आहेत. हे कसे किलो आहेत?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो. 30 रुपयाला एक आहे मित्रांनो, हे बघा. आणि 50 रुपयाला दोन. कैसा केजी आहे?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो. 12 पीस आहे त्याच्यामध्ये. कैसा दे रहे हो दादा हे?
60 रुपये.
60 रुपयाला. हां, 50 रुपये होलसेल रेट. हे बघा मित्रांनो, एक घेतला तरी 50 रुपये होलसेलमध्ये.
इसका एक है, 50 का दो है, तो 20 रुपया लगाएंगे.
Hello everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो, आपण फुल मार्केटला आलेलो आहे, dadar फुल मार्केटला. तर बघूया कुठले कुठले व्हरायटीचे फुल भेटत आहेत आणि काय काय प्राईस होते होलसेलमध्ये. तर सगळे तुमच्याबरोबर शेअर करेन मित्रांनो. व्हिडिओवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ बनणार आहे. चला भेटूया व्हिडिओमध्ये. हे बघा, इकडे दादा आहे. दादा, नाम क्या आपका?
रमेश.
रमेश भाई आहे. त्याच्याकडे बघा झेंडूचे फुलं आहे. कैसा किलो दे रहे हो?
50 रुपये.
50 रुपये. किती पण घेऊ शकता का?
किती पण घेऊ.
50 रुपये. कमी जास्त करून देता का नाही?
कमी जास्त करून.
जास्त घेतले तर किती रुपये किलो देणार?
50, 40 रुपये जा रहता वैसे.
ऐसा बाजार रहेगा वैसे 40 रुपये तक मिलेगा. बिजलीचं फुल आहे मित्रांनो. हे कैसा किलो आहे?
हे पण 50 रुपये किलो.
हे पण 50 रुपये किलो, 40 रुपयाला देणार ते. कितीही घेऊ शकता तुम्ही, 1 किलो, 2 किलो, कितीही मटेरियल घेऊ, माल घेऊ शकता. या दादांकडे या. धन्यवाद हा. हे बघा, गजरे आहेत मित्रांनो. 120 रुपये डझन सांगतात मावशी, 100 रुपयेपर्यंत देतात एक डझन जर घेतलं तर. धन्यवाद. नाव काय मावशी तुमचं?
मीना विजय चव्हाण.
चव्हाण. धन्यवाद. हे बघा मित्रांनो, हार वगैरे बनवायला इथे धागे वगैरे पण भेटतात. हे कसे डझनवर देतात का बंडल असतो धाग्याचा? काय नाव आहे दादा तुमचं?
निगोट.
तर हे धागा कसा बंडल दिला?
हे 10 रुपये.
10 रुपयाला बंडल आहे. आणि डझन घेतलं तर 100 रुपयाला. 100 रुपये डझन ना? 12 पीस घेतले तर 100 रुपये डझन. 120 रुपये किलो आहे मित्रांनो. धन्यवाद हा दादा. हे बघा मित्रांनो, कबूतरचे फुल आहेत. कसं किलो ते? 120 रुपये किलो आहेत. 160 का 120? 120 रुपये किलो. आणि जास्त माल घेतला तर दादा, 10 किलोच्या आसपास घेतला तर
किती घेतले तो भाव?
एकच भाव आहे ना? 120 रुपये किलो आहे. आणि झेंडू कसा दिला? झेंडू 50 रुपये किलो आहे. या दादाकडे या. दादा, नाव काय तुमचं? धन्यवाद हा. हे बघा, लाल कबूतर आहे मित्रांनो. हे कसे आहे? हे कैसा किलो आहे? 120 रुपये किलो आहे. हे बघा मित्रांनो, कापरी फुल आहे. कसा किलो दिला दादा?
80 रुपये.
80 रुपये किलोनी भाव आहे आजचा dadar मार्केटला. आणि हे कबूतर फुल आहेत. हे कसे भाव आहे? 100 रुपये किलो आहे. 120 सांगतायत, 100 रुपयाला देतील सांगतायत. या दादांकडे या. दादा, नाव काय तुमचं?
अश्विन गायकवाड.
धन्यवाद. हो मित्रांनो, आंब्याचे पाने आहेत. कशी जोडी दिली? 10-10 रुपयाला जोडी आंब्याच्या पानांची. आणि इथे तुम्हाला बघा बेलपत्ते वगैरे आहेत. हे कसं आहे पाकिट? 10 रुपये पाकिट आहे. आणि होलसेल घेतलं तर कितीला देता? जास्त घेतले तर हे 12 पीस घेतले तर गट्टे 100 रुपयाला, म्हणजे 20 रुपये कमी करून देतात. आणि दुर्वाचे गट्टी, ही गट्टी कितीला आहे?
हो सेठ, पैसे
10 रुपयाला गट्टी आहे मित्रांनो. आणि यावेळी तुळस आहे, तुळसची जुडी आहे मित्रांनो. ही कशी आहे? 20 रुपयाची जुडी आहे. आणि केळ्याचे पाने आहेत बघा मित्रांनो मागे. हे किती चार चार पाण्याचे सेट असतं ना?
60 रुपये, 60ला 4.
हां, 60 रुपयाला 4 आहेत केळ्याची पानं या दादांकडे. दादा, नाव तुमचं काय?
महेंद्र.
धन्यवाद. हा, हे बघा मित्रांनो, चाफ्याची माळ आहे, 100 रुपये रेट आहे याचा आजचा. पण जर जास्त वगैरे घेतले ना तुम्ही ना, म्हणजे 10 पीस 20 पीस घेतले तर 80 रुपयाला देतात. आणि हा किलो कसा देतात?
किलो नाही, शेकडा.
हे बनवायला घेतले. शेकडा, शेकडा कशी देतात?
शेकडा 160 रुपये.
160 रुपये शेकडा आहे मित्रांनो या दादांकडे. दादा, नाम क्या है आपका?
मेरा नाम है प्रेम कुमार.
प्रेम कुमार. हे बघा, हे मोठी साईजचा हार आहे मित्रांनो, कमी ते 3 फुटाचा हार आहे. हे होलसेल में लेंगे तो कितने का एक देते हो?
होलसेल में ऐसा लेंगे तो 70 रुपये, होलसेल में लेंगे तो 50 रुपये में देंगे.
अच्छा, 70 रुपयाला एवढा मोठा हार आहे बघा मित्रांनो, 70 रुपयाचा आहे. आणि होलसेलमध्ये घेतला तर 50 रुपयांनी एक पीस भेटणार. कम से कम 10 पीस लेना पड़ेगा ना?
कम से कम 10 लोगे तो 50.
और ये छोटा वाला?
ये 30 का एक है, 50 का दो है.
हे 30ला आहे की 50ला दोन आहे?
अगर ये ज़्यादा लोगे तो 20 रुपये लगाएंगे.
आणि जास्त घेतले तर 20 रुपयांनी लावणार मित्रांनो. धन्यवाद हा दादा. हे नाव काय तुमचं?
रजनी साव.
आता हे बघा, मोगऱ्याचे गजरे आहेत. हे एक डझन कसे देतात?
300 रुपये.
300 रुपयाला एक डझन. मोगरा प्युअर मोगरा आहे ना?
हा, प्युअर मोगरा.
आणि हे कुठले आहेत?
हे काकडा आहे, हे टगर आहे.
हे काकडाचे आहे. हे कसे फूट आहेत?
हे असे 100ला 3 आहे, चार चार करून देणार.
होलसेलमध्ये जास्त घेतलं तर 100ला 4 करून देणार.
5 देणार.
5 देणार होलसेलमध्ये ना. आणि हे काकड्याचे आहेत ना?
हे टगर आहे.
टगर आहेत. याचे किती?
सेम रेट आहे.
सेम रेट आहे ना, म्हणजे 100ला 5 हात करून देणार.
5 हात देणार.
धन्यवाद. हा. आता नाम क्या है आपका?
प्रिन्स.
प्रिन्स. हे बघा मित्रांनो, 3 फुटाचा मोठा हार आहे. हे कैसा दे रहे हो?
80 रुपये.
80 रुपये. और होलसेल लेंगे तो?
होलसेल में तो 70 रुपये, 60 रुपये हो जाएगा.
होलसेल घेतले तर 60 रुपयापर्यंत देणार. अजून जास्त माल घेतला तर कमी जास्त करून देतात मित्रांनो. और हे छोटी साईज का?
ये 30 रुपये.
हे बघा, 1.5 फुटाचा हार आहे मित्रांनो, 30 रुपये होलसेल रेट आहे. और ज़्यादा लेंगे तो इसका?
20-25 रुपये होएगा.
20-20 रुपये में, 20-20 रुपयाला मोठा जर म्हणजे जास्त मटेरियल घेतलं तर 20-20 रुपयाला करून देणार. हे बी सेम आहे ना? अच्छा, धन्यवाद है दादा. दादा, नाम क्या है आपका?
नीरज.
नीरज दादा आहे. हे बघा, मोठी साईजची इथे पण यांच्याकडे पण आहे. मोठी साईजचा हार आहे 3 फुटाचा. हे कैसा दे रहे हो? हां, 50 रुपये होलसेल रेट. हे बघा मित्रांनो, एक घेतला तरी 50 रुपये होलसेलमध्ये तुम्हाला देणार. और हे छोटा आहे का तो? 30 रुपयाचा सांगतात. एक घेतलं तर आणि जास्त घेतलं तुम्हाला 20 रुपयांनी देणार. हे बघा, दोन क्वालिटीचे आहेत, एक पिवळा आहे आणि एक व्हाईटवाला आहे. धन्यवाद हा दादा. हे बघा मित्रांनो, एक हार आहे 30 रुपयाला आहे. किती छान हार आहे बघा, सुंदर हार आहे, एकदम गुंफलेला चांगला. कितने का आहे दादा हे?
30 का एक, 50 का.
30 रुपयाला एक आहे मित्रांनो, हे बघा. आणि 50 रुपयाला दोन सांगतायत. आणि जास्त घेतलं तर अजून बार्गेनिंग करून देतील. जास्त घेतलं तर कमी जास्त करून देतात मित्रांनो. तर नाम क्या है आपका?
रौनक.
रौनक नाम आहे. हे बघा, मोठी हार आहे यांच्याकडे पण, मोठ्या हारची साईज आहे. हे कैसा दे रहे हो?
80 रुपये.
और होलसेल ज़्यादा लेगा तो?
70.
70 रुपये तक दोगे. 10 पीस लेगा तो 70 में और एक लेगा तो 80 रुपये में ना. या मोठी साईजच्या मित्रांनो, आपण जर आपल्या मार्केटमध्ये घेतलं तर 1000, 200, 150 रुपयाच्या वरती भेटतो. तो इथे तुम्हाला 70 रुपयाला भेटतोय. और छोटावाला साईज हे बघा, 30 रुपयाचा आहे आणि 50 का दो आहे ना. 30 रुपयाला एक आहे आणि 50 रुपयाला दोन हार आहेत मित्रांनो या दादांकडे. धन्यवाद हा दादा. का मित्रांनो, मिक्स फुलं आहेत. हे कसे किलो आहेत?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो. और ज़्यादा लेता है तो?
50 पे आएगा सर.
ज़्यादा लेगा तो भाई 50 रुपये. होलसेल ही मार्केट है ना. और झेंडू कैसा किलो है?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो आहे बघा मित्रांनो झेंडू पण. आणि हे गुलाबाचे पाकळ्या कसे किलो आहेत?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो आहे बघा पाकळ्या मित्रांनो गुलाबाचे, 100 रुपये किलो येणार. आणि हे बघा, पिवळा झेंडू आहे मित्रांनो. हे कैसा दे रे हो? हे पण 50 रुपये किलो. हे दादाकडे. धन्यवाद हा दादा.
एक किलो 50.
हे बघा मित्रांनो, गुलछडी हे कैसा केजी आहे?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो. आणि जास्त घेतले तर?
120 होलसेल भाव आहे.
होलसेल भाव आहे ना. आरस फुल आहे मित्रांनो, 320 रुपये किलो आहे. काकडा आहे, 400 रुपये किलो आहे. आबोली आहे मित्रांनो, हे कसं किलो आहे?
तो 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आबोली आहे मित्रांनो. आणि मोगरा?
मोगरा 800 रुपये किलो.
मोगरा 800 रुपये किलो. कळ्या आहेत मित्रांनो, 800 रुपयाला आहेत, 800 रुपये किलोनी. किती फुलं असतात एका बंडलमध्ये?
20 गुलाब असतात.
20 गुलाब असतात मित्रांनो. 50 रुपयाला 20 गुलाब आहेत या दादांकडे. धन्यवाद हा दादा. खूप मोठं मार्केट आहे मित्रांनो. हे बघा, इकडून असं पूर्ण मोठं मार्केट आहे. हे बघा, फुलांचं सगळीकडे फुलंच फुलं आहेत आणि सगळं wholesale market आहे. दादर वेस्टला स्टेशनच्या बाजूलाच आहे मित्रांनो. ते गुलाबाचे भाव विचारूया. दादा, कैसा है?
60 रुपये का.
60 रुपये का. और ज़्यादा लेगा तो?
कितना मांगता?
10 10 गट्टा लेगा तो?
55 लगाते हैं.
55, मतलब 50 रुपये लगा देगा ना. हे बघा, 50 रुपये रेट चालला आहे या दादांकडे. क्या नाम है दादा आपका?
रवि.
धन्यवाद है दादा. नाम क्या है आपका?
शकील.
शकील भाई आहे. शकील भाई, कुठले फुलं आहेत? आस्टर. किती फुलं आहेत हे बंडलमध्ये?
50 का 50 फुलं.
हे बघा, 50 फुलांचं बंडल आहे मित्रांनो. 50 रुपयाला एक बंडल आहे. आणि दादा, जर जास्त घेतलं तर क्वांटिटीमध्ये किती तरी एक बंडल कितीला?
40 रुपये लागेल.
40 रुपयाला. कितीला?
50 फुलं.
50 फुलं 40-40 रुपयाला गट्टा देणार जास्त घेतलं तर. आणि एक गट्टा घ्यायचा असेल तर 50 रुपयाला. धन्यवाद हा दादा. हे बघा मित्रांनो, केळ्याचे पानं आहेत. होलसेलमध्ये तुम्हाला 5 रुपयाला एक पान भेटेल. 5 रुपयाला एक पान आहे मित्रांनो. चला बघूया पुढे अजून कुठले कुठले फुलं आहेत ते दाखवतो तुम्हाला मित्रांनो. असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. गर्दी भरपूर आहे बघा, चालायला पण जागा नाही आहे. हे बघा मित्रांनो, कमळाचे फुलं आहेत. गट्टा आहे कमळाच्या फुलांचा, 12 पीस आहे त्याच्यामध्ये. कैसा दे रहे हो दादा हे?
60 रुपये.
60 रुपयाला सांगतायत, कम ज़्यादा करके देते हो ज़्यादा लेते तो? 50ला देणार बघा मित्रांनो. जर जास्त घेतलं ना, 10 पीस वगैरे घेतले ना, तुम्हाला 50-40पर्यंत पण देतील. आणि दुर्वा कसा दिला?
10 रुपयाला.
10 रुपयाला बंडल आहे. आणि जास्त घेतले, 10 बंडल घेतले तर?
50ला 6 देतो.
हां?
6 देतो 50.
50ला 6 देतात, म्हणजे 100ला 12 पीस भेटतील तुम्हाला त्या दादांकडे. धन्यवाद हा दादा. हे बघा मित्रांनो, रुईचे फुलं आहेत. 20 रुपयाला बंडल आहे रुईच्या फुलांचं. कितना फुल आहे?
20, 40, 40-50 फुलं असतील मित्रांनो. और ये भी वही आहे ना? हे बघा, हे दुसऱ्या कलरचं आहे. हे पण कितने काय बंडल आहे?
20 रुपये.
हे 20 रुपये बंडल आहे मित्रांनो. कुठला पण बंडल काय 20 रुपयाला भेटणार तुम्हाला. हे बघा, टवनाचे काय झाड असतं ना हे?
हा झाड.
टवनाचं झाड आहे मित्रांनो. कसं बंडल दिलं आहे?
10 रुपये.
10 रुपयाला बंडल आहे आणि जास्त घेतले होलसेलमध्ये तर 50ला 6 देतील दादा.
50ला 6.
काय नाव आहे दादा तुमचं?
शिवकुमार.
शिवकुमार, धन्यवाद हा.
10 रुपये काही.
बघा मित्रांनो, तुळस आहे. तुळसचा बंडल आहे एक मोठं. ही कशी जोडी आहे तुळशीची?
20 रुपये.
20 रुपयाची जोडी आहे. और ज़्यादा लेगे तो 50 का 3? जास्त घेतलं 50ला 3 जोड्या देतील. हे बघा मित्रांनो, मोगऱ्याचे गजरे आहेत. ओरिजिनल मोगऱ्याचे गजरे आहे मित्रांनो. एकदम सुगंध दरवळ आहे इकडे पूर्ण. हे कैसा डझन देते हो?
200.
200 रुपये डझन देणार मित्रांनो. जास्त घेतले तर तुम्हाला 200 रुपयाच्या हिशोबाने देणार, कारण मोगरा भरपूर महाग असतो. और हे कोणता फुल काय?
कन्हेरी टगर.
कनेरी और टगर का टगर फुलाचा गजरा आहे. हे कसा आहे डझन?
ते 300 आहे, 250 रुपयाला.
300 रुपयाला डझन असतात, 250 रुपयाला देतील बोलतायत. हे ताई, ताई नाव काय तुमचं?
चांदणी राजेश पवार.
धन्यवाद. बघा मित्रांनो, जास्वंदीचं फुल आहे. एका बंडलमध्ये 10 फुलं आहेत.
20 रुपयाला बंडल.
20 रुपयाला बंडल आणि जास्त घेतले तर 50ला 3 बंडल देतील.
50चे 3 देणार.
आणि हे चापा कसा बंडल दिला आहे?
चापा आहे. 20 रुपयाला 10 चापे.
10 पीसचा 10 चापेचा बंडल आहे मित्र, पाकिट आहे मित्रांनो. 20 रुपयाला सांगतायत आणि जास्त घेतलं तर 50ला 3 पॅकेट देतात या दादा. दादा, नाव काय तुमचं?
संजय भगत.
धन्यवाद. हे मित्रांनो, खूप मोठे मोठे दुकान आहेत होलसेलचे इथे भरपूर काही. हे कुठलं फुल आहे दादा?
गावठी गुलाब.
गावठी गुलाब. कसं बंडल आहे, पाकिट आहे?
40 रुपये. 40 रुपये.
40 रुपयाला पाकिट. किती फुलं असतात त्याच्यात?
50 फुल.
50 फुलं आहेत ना. 40 रुपयाला बंडल आहे मित्रांनो 50 फुलांचा. आणि हे बघा चाफा आहे. चाफा कसं पाकिट आहे?
चाफा 40 रुपये.
40 रुपयाला. किती फुलं आहे? 100 पीस?
50.
50 पीस आहेत मित्रांनो. 40 रुपयाला पाकिट आहे. जास्त घेतलं होलसेलमध्ये तर होलसेल रेट आहे.
होलसेल रेट आहे. होलसेलच भाव आहे.
जास्त घेतलं तर कमी जास्त करून देता का?
नाही नाही, होलसेल भाव.
होलसेल भाव. नाव काय दादा तुमचं?
हा.
नाव काय आपलं?
नाव उदय.
धन्यवाद. हा. मित्रांनो, लिलीच्या फुलांचं बंडल आहे. हे कितने काय दादा हे?
10 रुपये.
10 रुपयाला बंडल आहे. आणि जास्त जर होलसेलमध्ये घेतलं तर कमी जास्त करता का? 8 रुपये बंडलच्या हिशोबाने करून देणार. हे बघा, दादांकडे आहे. दादा धन्यवाद. हा. नाव काय दादा तुमचं?
प्रवीण.
Thank you. तुम्हाला बंडल आहे मित्रांनो, 60 रुपयाला बंडल आहे. और ज़्यादा लेगा तो 50 में करके देते ना? जास्त घेतलं तर 50ला करून देतात मित्रांनो या दादाकडे. दादा, नाम क्या आपका?
जी, धर्मेंद्र कुमार यादव.
धन्यवाद. हा. हे मित्रांनो, किती सुंदर हार आहे. हे बघा, मोठी साईज आहे, 3-3.5 फुटाचा हार आहे मित्रांनो. हे कैसा हार दे रहे हो? हे 400 रुपयाला जोडी सांगतायत. 2 हार आहेत, 400 रुपयाला जोडी सांगतायत दादा. और छोटावाला साईज?
120 100 आएगा.
120 रुपयाच्या छोटी साईजचा आहे. 20 रुपयाला होलसेल रेट आहे मित्रांनो. जास्त घ्या कमी घ्या, सेम रेट आणणार या दादांकडे. दादा, नाम क्या आपका?
धन्यवाद. हे बघा, लिली आहे मित्रांनो. हे कशी किलो आहे दादा? एक एक छडी आहे ना, छडी? 120 रुपये भाव आहे आजचा मित्रांनो. छडी आहे. आणि ही लिली, लिली पण 120 रुपये किलो भाव आहे मित्रांनो. आणि गुलाब कसा आहे?
160.
गुलाब 160 रुपये किलो आहे मित्रांनो. हे बघा, सुंदर असे गुलाब आहेत. छान असं कलर बघा किती छान आहे. 120 रुपये किलोनी आहे दादांकडे. दादा, नाव काय तुमचं?
पांडुरंग आमले.
धन्यवाद हा दादा. हे बघा मित्रांनो, गुलाबाच्या पाकळ्या आहेत. कसा किलो आहे दादा हे?
120.
120 रुपये किलो आहे. आणि हे फुलं?
60 रुपये किलो.
काय बोलतात त्याला दादा?
बिजली, बिजली.
बिजलीचे फुलं आहेत, 60 रुपये किलोने आहेत मित्रांनो. आणि लिली?
बिजली नाही, गुलछडी.
अच्छा, सॉरी मित्रांनो, गुलछडी आहे. माशा बघा किती भनभनत आहेत तिथे. गोड असतं त्याच्यात, रस असतं म्हणून. आणि ताजे ताजे तोडून आणलेले आहेत मित्रांनो. तर हे कसे किलो दिले दादा?
160.
160 रुपये किलो आहेत. हे बघा या दादांकडे. दादा, नाव काय तुमचं? नाव सांगा.
मारणे मामा.
मारणे मामा आहेत. या यांच्याकडे आणि होलसेलमध्ये फुलं घेऊन जा. बघा, भरपूर फुलं आहेत. तुम्हाला मोगरा वगैरे सगळं भेटेल इथे. टोटल फुलं यांच्या दुकानात भेटेल. तर या आणि एक विजिट नक्की मारा मित्रांनो. शेवंतीचं फुल आहे मित्रांनो, बंडल आहे शेवंती फुलाचं. हे कसं दिलं मावशी? 100 रुपयाला बंडल आहे. 30 ते 40 फुलं आहेत बोलतायत मावशी. आणि नीलम कसं आहे? 100 रुपयाला बंडल आहे. आपण या मावशीकडे. काय नाव आहे मावशी तुमचं?
शांताबाई.
हा, धन्यवाद हा. हे बघा मित्रांनो, जरबरा फुल आहेत. हे बघा, एक बंडल आहे. कितना फुल आता है एक बंडल में?
10.
10 फुल, 10 फुल येतात मित्रांनो. कैसा बंडल है? 50 रुपये. और ज़्यादा होलसेल में लेंगे तो कितने में देते हो?
एक ही.
एक ही भाव, होलसेल भाव आहे ना. हे बघा, पूर्ण माल आहे मित्रांनो इथे. 50 रुपयाला एक बंडल आहे 10 पिसांचं आहे दादांकडे. दादा, नाम क्या आपका?
राहुल शुक्ला.
धन्यवाद हा. हे बघा, जिप्सीचं फुलाचं बंडल आहे मित्रांनो. बुके वगैरे बनवतो ना आपण, त्याच्यासाठी कामाला येत आहे. ते कैसा बंडल आहे दादा? 200 रुपयाला एक बंडल आहे मित्रांनो. हे बघा, गिलाडीचे फुलं आहेत मित्रांनो. बुके वगैरे कामाला येतात ते. हे कितने काय दादा? 10 का कितना? 10 पीस घेतले तर 100 रुपयाला 10 फुल आहेत मित्रांनो. और होलसेल में ज़्यादा लेंगे तो वही भाव, वही भाव आएगा ना? हे सेमच रेट येणार. हे बघा, गोल्डन फुलांचं बंडल आहे मित्रांनो. बुफेला वगैरे, बुकेला वगैरे कामाला येतात. हे कसं बंडल दिलं?
हे बंडल आहे 30 रुपये.
30 रुपयाला बंडल आहे. आणि हे कुठलं आहे मित्र मावशी?
हे टेटस.
टेटस आहे. हे कसं बंडल आहे?
कोणतं?
हे वाला.
हे ते 30 रुपये.
हे पण 30 रुपयाला आहे. बघा, एवढं मोठं बंडल आहे मित्रांनो फुलांचं. 30 रुपयाला सांगते मावशी. आणि हे पण मोठं बंडल आहे 30 रुपयाला. धन्यवाद हा मावशी. हे बघा मित्रांनो, बुके बनवून ठेवलेलं आहे मावशीनी. हे किती? 100 रुपयाला सांगतात, पण शेवटी होलसेलमध्ये जर तुम्ही जास्त घेतले तर 50-50ला पण देतील. आणि ते 20-20 रुपयाला बनवून ठेवलेले आहेत. हे बघा, मावशीकडे आहेत. मावशी, काय नाव आहे तुमचं?
हा?
नाव काय?
माझं माझं नाव इमलबाई.
धन्यवाद. बघा मित्रांनो, सूर्यफूल आहेत. सूर्यफूल कैसा बंडल दे रहे हो अंकल? 100 रुपये. कितना पीस आता है इसमें? पाच पिसाचं 100 रुपयाचं बंडल आहे मित्रांनो सूर्यफुलांचं. आणि हे गुलछडीचं फुल आहे. ते कैसा बंडल दे रहे हो? 150 रुपये एक बंडल आहे मित्रांनो. हे बघा, हे गुलाबाचं वेगवेगळे कलरचे गुलाब आहेत मित्रांनो. हे कैसा दे रहे हो गुलाब का बंडल? कोई भी लो ना? कितना रहता है एक पीस में? 20 पिसाचं बंडल आहे मित्रांनो, 100 रुपयाला सांगतायत. हे बघा, हे हार आहेत मित्रांनो, मोठी साईज हार आहेत. हे कैसा हार दे रहे हो? 150 रुपयाला सांगतायत. और ज़्यादा लेते तो एक ही भाव, होलसेल भाव आहे मित्रांनो, 150 रुपयाला घेतील. धन्यवाद हा दादा. हे बघा, डेलियाचं फुल आहे मित्रांनो, बुकेमध्ये कामाला येतात हे. हे कैसा बंडल दे रहे हो दादा? 100 रुपयाला बंडल देत आहेत. और ज़्यादा लेगा तो भी एक ही रेट आहे ना? 100 रुपये रेट आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कॅबेज फुल आहे. हे कैसा बंडल दे रहे हो दादा? कितना फुल है इसमें? पाच फुलांचं बंडल आहे, 400 रुपयाला कॅबेज फुलांचं. आणि इथे बघा, बुके वगैरे पण आहे, सूर्यफूल पण आहेत. हे कितीला बंडल आहे?
150, 150.
कितना पीस है इसमें? पाच पीस आहेत, 150 रुपयाला सांगतात दादा. और ये बुके कितने कितने का आता है?
300, 100, 200, 400.
ये छोटा वाला कितने का है? हे बघा, 100-100 रुपयाला बुके आहेत. खूप छान छान आहे. और आगे वाला?
200.
हे 200 रुपयेवाले आहेत पुढचे. आणि हे मोठे आहेत ना, ते 300-300 रुपयाला आहेत. खूप छान छान असे बुके बनवून ठेवलेले आहेत मित्रांनो होलसेलमध्ये. धन्यवाद हा दादा. हे कोणता फुल आहे दादा?
स्वीट विलियम.
स्वीट विलियम है. ये कैसा बंडल दे रहे हो?
150.
एक. और ये वाला कौन सा है?
ये क्लार्किया है, 150 का है. ये सेलोसिया है, 200 का.
और ये वाला?
ये अमरंथस है, 250 का है.
हाँ, 250 का.
ये स्नैपड्रैगन 200 का है.
ये दिखाओ कैसा है. स्मार्ट ड्रैगन है.
स्नैपड्रैगन.
स्नैप ड्रैगन है 250ला.
गुम्फेरना ये 150 का है.
गुम
ये आर्नेथोगैलम है, 300 का.
और
ये ऑर्नामेंटल केल है, 50 रुपीज पीस है.
ये कौन सा वाला है?
ये लीजियंथस है, 400 का.
हाँ,
ये कंपानूला है, 100 रुपीज पीस है.
कंपानोला है. कितना पीस है इसके अंदर?
एक पीस है. ये अलस्टोमेरिया है, 450 का है, 30 पीस.
ये कौन सा है?
ये सेलोसिया है, सेम है.
ये कितने का है?
ये भी 150 का है.
150 का. और कौन सा कौन सा है? ये कितने वाला है?
ये क्लार्किया 150 का है.
150 का ना?
ये बलून फ्लावर है, 350 का है,
बलून फ्लावर है, 350 ला. कितना पीस आता है वो?
5 पीस.
5 पीस. क्या नाम है दादा आपका?
हनुमान तिवारी.
धन्यवाद हा. हे बघा, मोठं आहे, बुकेचे पूर्ण फुलं इथे भेटणार तुम्हाला होलसेलमध्ये या दादांकडे. धन्यवाद हा, बाय. चला तर मित्रांनो, आपण पूर्ण मार्केट एक्सप्लोअर केलेलं आहे. काय काय भाव आहे ते बघा, इथे पण भरपूर काही आहे आणि खूप मोठं मार्केट आहे मित्रांनो. या व्हिडिओमध्ये काय आवडलं ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया एक नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.